टेन्शन देणाऱ्या लोकांमुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे का? टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून कसं उत्तर द्यायचं, tension कसं द्यायचं, त्यासाठी करा हे प्रभावी उपाय. तुमच्या आयुष्यात अशी काही लोकं आहेत का जी तुम्हाला मुद्दामून त्रास देतात? तुमची काहीही चूक नसताना उगीचच खोटे आरोप करतात, त्या आरोपावरून तुम्हाला मानसिक त्रास देतात, सतत तुमच्या चुका काढतात, सतत तुम्हाला टॉर्चर करतात, सतत tension देतात. तर अशा लोकांना कसे हँडल करायचं हे कित्येक वेळा समजतच नाही. माझ्या मते अशी लोकं प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच आणि अशा लोकांना हँडल करणे गरजेचे असते. हँडल करणे प्रत्येकाला जमत नाही, पण शिकणे अतिशय गरजेचे आहे. कारण असे लोक समोरच्या व्यक्तीला त्रास देणे गरजेचे समजतात, पण त्यांच्या या अशा वागण्यामुळे आपल्याला किती त्रास होतो हे त्यांना कळतच नाही. तर अशा tension देणाऱ्या लोकांना शांत राहून tension द्यायला शिका. तर असं काय केलं पाहिजे ज्यामुळे आपल्याला त्रास देणारे, आपल्याला tension देणारे लोक आपल्यापुढे शांत राहतील, आपल्याला त्रास देणार नाही, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिलाच मुद्दा म्हणजे सर्वप्रथम अंतर ठेवा. tension देणाऱ्या लोकांपासून थोडे अंतर ठेवूनच जगावे. आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या मनस्थितीची किंवा स्वभावाची लोक वावरत असतात. प्रत्येकाला आपण हँडल नाही करू शकत. ज्या लोकांना आपल्या भावना समजतात, आपले विचार पटतात, त्यांना आपण समजावून सांगू शकतो. पण ज्या लोकांची मानसिकता फक्त भांडखोरच आहे, ज्या लोकांना आपले बरेच वाटत नाही, त्या लोकांना आपण कोणत्याही भाषेत समजावून सांगितले तरीही ते आपल्याला tension येईल असेच काहीतरी बोलतील, वागतील, त्यांच्या कृतीतून असंच काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतील की ज्यामुळे आपण सतत tension घेऊ लागू. त्यामुळे जे लोक समजावून समजत नाहीत अशा लोकांपासून थोडे अंतर ठेवून दूर राहण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या बोलण्याला, वागण्याला, प्रत्येक कृतीला हुशारीने दुर्लक्ष करायला शिका. 2. यशाच्या शिखराकडे चालत राहा. यश ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला सर्वोत्तम बनवत असते. जे लोक आपल्याला किंमत देत नाहीत ते लोक सुद्धा यशस्वी झाल्यानंतर आपल्या मागे पुढे करायला लागतात. जे लोक तुम्हाला त्रास देतात, tension देतात, अशा लोकांना तुम्हाला आयुष्यात अपयशी झालेलं पाहायचं असतं. तुम्हाला निराश, उदास, सतत अपयशी होताना पाहायचं असतं. आपण स्वतः यशस्वी व्हायचं आणि समोरच्याला मागे खेचायचं अशा लोकांचा उद्देश असतो. त्यामुळे tension देणाऱ्या लोकांना शांत करायचं असेल तर त्यांना उत्तर देऊ नका. तर तुम्ही स्वतः आयुष्यामध्ये काय करू शकता ज्यामुळे तुम्ही सर्वोत्तम बनाल याकडे लक्ष द्या. 3. शांतता असू द्या. प्रत्येक वेळेला समोरच्या व्यक्तीला उत्तर देणे हे चुकीचे असते. काही वेळेला शांत राहूनच फक्त नजरेतून, संयमातून उत्तर द्यायचे असते. हुशार लोक नेहमी शांत राहून संयमाने, सहनशीलतेने समोरच्या व्यक्तीला हँडल करत असतात. कधी कधी आपली शांतता समोरच्या व्यक्तीला गोंधळात टाकत असते. समोरची व्यक्ती आपल्याला त्रास का देत असते? कारण आपल्याला त्रास व्हावा किंवा आपण त्याच्याशी सतत भांडून आपली इमेज, व्यक्तिमत्व खराब करून घ्यावे असाच उद्देश असतो. पण आपण जर शांत राहिलो तर समोरचा व्यक्ती विचार करायला लागेल की मी याला इतका त्रास देऊन हा शांत कसा. कित्येक वेळेला शांतता हा उपाय आपल्या फायद्याचा, त्याचबरोबर मानसिकदृष्ट्या अतिशय उपयुक्त ठरतो. 4. स्वतःचे मन जपा. आपल्या आयुष्यात त्रास देणारे, टेन्शन देणारे लोक ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आपण स्वतःच्या भावनांची कदर करत नाही. स्वतःच्या भावना सतत दुखावत असतो. सतत समोरच्या व्यक्तीचा विचार करून आपण स्वतःकडे दुर्लक्ष करत असतो. तर यामुळे समोरच्या व्यक्तीचा उद्देश सिद्ध होत असतो. तर असं करायचं नाही. समोरच्या व्यक्तीने कितीही त्रास दिला, टेन्शन दिलं तर स्वतःची व्हॅल्यू स्वतः करायची, स्वतःवर प्रेम करायचं, स्वतःच्या मनाला जपायचं, स्वतःला चमकणाऱ्या हिऱ्याप्रमाणे अमूल्य समजा. हिऱ्याला कितीही कोळशाच्या खाणीत ठेवले तरी हिरा स्वतःचा गुण दाखवणार, म्हणजेच तो चमकणार. त्याचप्रमाणे स्वतःला किंमत द्या, स्वतःला नेहमी आनंदी ठेवा. तुमचे हे आनंदी राहणे किंवा संयमी स्वभावामुळेच त्रास देणारा व्यक्ती स्वतःलाच त्रास करून घेईल. 5. प्रतिउत्तर देऊ नका. कित्येक वेळा समोरची व्यक्ती आपली निंदा करते, आपला अपमान करते, आपल्याविषयी चुकीच्या अफवा पसरवते, आपल्याला सतत बदनाम करण्याचा प्रयत्न करते. पण अशा वेळेला त्या व्यक्तीचे निरीक्षण करा. त्या व्यक्तीला सतत प्रतिउत्तर देत बसू नका. त्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊन, प्रत्येक गोष्टीला मनाला लावून घेऊन त्रास देणाऱ्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही. ती व्यक्ती आपली निंदा करत आहे म्हणून आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागत राहिलो तर त्या व्यक्तीत आणि आपल्यात काहीच फरक उरणार नाही. ती व्यक्ती तर मूर्ख आहेच, पण तिच्यासोबत आपण देखील मूर्ख बनायचं नाही. खूप जास्त त्रास झाल्यानंतर उत्तर द्या, पण ठराविक अतिशय महत्त्वाच्या शब्दामध्ये द्या. प्रत्येक वेळेला प्रतिउत्तर देऊन तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. समोरची व्यक्ती आपल्याला त्रास देत असते कारण आपल्याला त्या व्यक्तीला आपल्या ध्येयापासून दूर करायचे असते, आपल्याला त्रास द्यायचा असतो. म्हणून आपण त्याचा उद्देश जाणून घ्यायचा आणि त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करायचा. काही मूर्ख लोक अशी असतात की समोरच्या व्यक्तीला मुद्दामून त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मग अशा लोकांना कितीही तुम्ही समजावून सांगितलं किंवा प्रतिउत्तर दिलं तर त्यांना ते समजणारच नाही. म्हणून अशा लोकांना प्रतिउत्तर देण्यापेक्षा आपण स्वतः शांत बसून स्वतःच्या ध्येयाकडे लक्ष दिले तर आपलाच फायदा होईल. 6. स्वतःला बदला. काही लोक इतकी हट्टी आणि स्वतःचेच म्हणणे खरे करणाऱ्या स्वभावाचे असतात. मग अशा लोकांना आपण चुकत आहोत याची देखील जाणीव कधीच होत नाही.
जे लोक तुम्हाला सतत त्रास देतात ते लोक त्यांच्या स्वभावामध्ये कधीच बदल करणार नाहीत, ही सत्य परिस्थिती मान्य करावीच लागेल. स्वतःमध्ये बदल करावा, स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करावा. समोरची व्यक्ती बदलेल अशी अपेक्षा धरू नये, त्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होणार नाही. स्वतःमध्ये पॉझिटिव्ह बदल करा, सकारात्मक विचार ठेवा, नेहमी हसत आनंदी जीवन जगा. तुमच्या या स्वतःच्या बदलण्यामुळे समोरची टेन्शन देणारी व्यक्ती स्वतःच टेन्शनमध्ये येईल. आपण जसे विचार करतो तसेच आपण घडत असतो. म्हणून समोरच्या व्यक्तीबद्दल मनामध्ये राग, तिरस्कार ठेवू नये. आपले विचार नेहमी चांगले ठेवावे. राग, तिरस्कार या गोष्टींनी फक्त द्वेष निर्माण होतो, प्रेम नाही. सर्व पॉझिटिव्ह गोष्टींनी आपल्याला मनशांती मिळते. समोरच्या व्यक्तीला बदलण्याच्या आपल्या कृतीमुळे वातावरण जास्त दूषित होऊ शकते, आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे स्वतःला बदला, जगाला बदलण्याच्या भानगडीत पडू नका. 7. हसत हसत जगायला शिका. प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा प्रत्येक कृतीमध्ये सिरियस होण्याची काहीच गरज नसते. स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी एखादी गोष्ट कळून न कळल्यासारखी करणे गरजेचे असते. प्रत्येक वेळेला समोरच्याला सडेतोड उत्तर देऊन भांडत बसण्यापेक्षा कधीतरी आपल्या बोलण्यामध्ये हसत हसत विनोद करण्याची सवय ठेवा. आपला स्वभाव हा हसमुख असायला हवा. काही गोष्टी चेष्टेमध्ये हसत घालवायला शिका. प्रत्येक गोष्ट मनाला लावून आपण स्वतःचे नुकसान करून घेत असतो. त्यामुळे आपल्याला जी कोणी व्यक्ती सतत टोमणे मारत असते, अपमान करत असते, अशा व्यक्तींना हसण्यावरही घ्यायला शिका. यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये विनोद शोधा. आपला विनोदी स्वभाव, आपला हसमुख स्वभाव समोरच्या व्यक्तीला शांत करेल.
8.
संयमाला तुमची ताकद बनवा. संयमाने शत्रूचे मन देखील जिंकता येते. मग आपल्या आजूबाजूला प्रत्येक व्यक्ती आपला दुश्मन नाही. यामुळे प्रत्येकाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. आपल्या जवळ संयम असेल तर आपण प्रत्येक गोष्ट स्वतःजवळ करू शकतो. समोरची व्यक्ती आपल्याला त्रास देत असते कारण आपण त्या व्यक्तीशी भांडावे, सतत रागराग, चिडचिड करून स्वतःला त्रास करून घ्यावा. पण आपण तसं करायचं नाही. शांत राहायचं, संयम दाखवायचा. यामुळे काय होईल, समोरचा व्यक्ती त्रास देऊन देऊन स्वतःच शांत बसेल, तुमच्या नादीच लागणार नाही.
म्हणून
शांत राहा आणि सगळ्यात अमूल्य गोष्ट मनाची शांतता मिळवा. कारण आपण समोरच्या व्यक्तीला जोपर्यंत परमिशन देत नाही तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या मनाची शांतता भंग करू शकत नाही. म्हणून टेन्शन देणाऱ्या लोकांना थोडं दुर्लक्ष करून शांत राहायचं, संयमी राहायचं. 9. उत्तर द्यायचं पण अतिशय विचार करून. मी असं म्हणत नाही की प्रमाणाबाहेर अत्याचार सहन करून शांत राहा, संयम दाखवा. पण काही लोक इतकी त्रास देतात की हद्द पार करतात.
की त्या लोकांना समोरच्या व्यक्तीची पर्वाच नसते. पाषाण हृदयी लोक जर आपल्या आसपास असतील आणि आपल्याला त्रास देत असतील, त्यांना आपली चांगली भाषा आपण शांत राहणे पटतच नसेल, कितीही समजून सांगितलं तर ते आपला अपमान करत असतील, आपल्याला सतत मानसिक त्रास देत असतील, तर योग्य वेळेला योग्य शब्दात विचार करून एकदाच उत्तर द्या. तुम्ही नियोजन करून त्या व्यक्तीच्या प्रत्येक शब्दाला प्रत्युत्तर करा. तुमचे नियोजन करून दिलेले उत्तर त्या व्यक्तीला शांत बसायला भाग पाडेल. प्रत्येक वेळेला भांडत बसण्यात काहीच अर्थ नसतो, म्हणून एकदाच उत्तर द्यायचं, पण शांतपणे आणि विचार करून द्यायचं. 10. तुमच्या वेळेचा उपयोग स्वतःसाठी करा. जर समोरच्या व्यक्तीने किंवा या जगाने आपल्याशी चांगले वागावे, आपली व्हॅल्यू करावी, आपल्याला किंमत द्यावी असे वाटत असेल तर स्वतःच्या वेळेची किंवा चांगल्या गुणांची गुंतवणूक स्वतःमध्ये करा. तुमच्या वेळेचा उपयोग तुम्हाला सिद्ध करण्यासाठी करून घ्या. तुम्ही स्वतःला दिलेली वेळच तुम्हाला सिद्ध करेल. आणि जी लोक तुम्हाला त्रास देतात, तुमचा अपमान करतात, tension देतात, त्यांना योग्य ते उत्तर ही तुमची वेळच देईल. योग्य वेळेला असं काहीतरी काम करा ज्यामुळे तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. आपल्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असेल तर ती ही वेळ आहे. या वेळेचा उपयोग आपण tension घेण्यासाठी नाही तर यशस्वी होण्यासाठी केला तर कोणीही तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. यशस्वी व्हा, आपली आर्थिक बाजू सक्षम बनवा आणि त्यासाठी भरपूर कष्ट आणि मेहनत योग्य वेळेला करा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या व्यक्ती कधीही स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करत नाहीत आणि अशी लोक आपल्याला त्रास देत असतील तर त्या व्यक्तीपासून दूर राहा. जर त्या व्यक्तीला तुमच्या भावना, तुमचे विचार पटतच नसतील, समजत नसतील तर त्यांना समजावण्याच्या नादी लागू नका. त्या व्यक्तींना पूर्णपणे आयुष्यातून इग्नोर करा, कारण अशा लोकांमुळे आपण आयुष्यात कधीही विचारपूर्वक काम करून लक्ष गाठू शकणार नाही. अशा लोकांमुळे आपले मन उदास, निराश होऊन आपली काम करण्याची क्षमता कमी होऊ शकते. त्यामुळे जेवढे होईल तेवढे अशा लोकांपासून लांब राहायचं आणि आपण यशस्वी होण्यासाठी काय करू शकतो याकडे लक्ष द्यावे. नेहमी कामामध्ये व्यस्त राहिल्याने अशा लोकांचा विचार जास्त मनामध्ये येत नाही. त्यामुळे कधीही रिकामटेकडे राहू नका. रिकामे डोके सैतानाचे घर असते. त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये सतत आपल्या कामाविषयी, प्रगतीविषयी विचार असले पाहिजे. समोरच्या व्यक्तीला कसे वागायचे आहे हा त्याच्या कर्माचा भाग आहे, पण आपण कसे वागायचे हा आपल्या चांगल्या कर्माचा भाग आहे. तर नेहमी चांगले कर्म करत समोरच्याशी चांगलं वागत जायचं. एक ना एक दिवस त्याचे फळ चांगलेच मिळते हे लक्षात ठेवा. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यामध्ये tension देणारी लोक आहेत का? कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायला विसरू नका.